पावडा, जलेबी,
जलेबी ते काय होतं सवलवड्या.
त्याला शेवड्या एवढ्या म्हणतात ग बाई.
मी म्हातारी बाई लवड्याच म्हणत.
अगं मावशीबाई, मी त्याला पाहिल्या बिनी खाल्ल्या बिनी कशा दिसते ग तू?
उंबलच्या भारी राहतस, या वल्ल्या राहतस आणि सफेद कलर मारास, वरती लायर रास.
सफेद. हा,
चावाल जावा तो चावत नाही लवकर.
मग कसं खावं लागतं?
मग असं धरिले हो, मग आपले चगाई ना जे, मग मस्त चाललो.
धरिले हो. बाजारला कशी जाती?
कशी?
साधी आणि सरळ.
चला चोखाईल नंबर.
अय, काय बोलती ग?
काय चोखाईल नंबर?
काय बोलली तू? अगं चार नंबर तरी बोल.
हा चार नंबर.
मला विचारलं?
हा काय शिंगार का माल घेतला?
काय विचारलं ग? माल काय घेतला असं?
हा काय
अगं मी माल घेतला ना, मोठ्या लोकांचा हलवा.
मोठ्या लोकांचा हलवा आणि गरीब न कोणी हलवा?
हा मावशी, हेच तुला समजत नाही.
काय?
अगं बाई, हे मोठे लोक असतात ना, हे पैसेवाले असतात, हे माल घेऊन तवाच मोकळे होतात.
हा
ते गरिबांजवळ काही पैसे का ग?
असं
अगं हे माल घेऊ शकत नाही बघ, कशी तोंड उतारून बसलेत.
येडी तू.
काय झालं ग?
अरे चारशे चारशे रुपये रोजोरी कामले जातस, काम करून का दोनशे घर देतात, दोनशे खिसामा घालतस.
हा बरोबर.
आणि दोन सारखी जर रस्ता तरी भेटी की दोनशे मजा आलाय तर हलवा.
हम्म काय हलवा बोल. मावशी शिंगार, पायात पंजन, हातात बांगड्या, माय साडी बघ.
काय पाच पाहिजे हातात बांगड्या. काय दोन साडी नाव?
माय साडीचं नाव वाकाड रे बबल्या.
हा वाकाड बाबल्या.
हा माय माय माय, काय भारी ग तुझी साडी.
देख आपली गरीबनी साडी. ए काले काय दामी राहिली,
आग बाई, त्या साडीचे काट पाहते काट.
काले काट नाही आहेत, येडा बाबू आहे ना काटा आहे.
मग
दोन साडी नाव आपलं बी साडी नाही.
वाकाड रे बबल्या. काय ग
आटकाड रे कुबडिया.
साडीचं नाव राहतं का असं?
हा हा कशी
मावशी बाजार कधी जाते? ओ my, मी कसं करू कसं करू कसं करू कसं करू ग?
तुले पटीन चिपटी कर, उलटी कर, तिरपी कर, येंगडी कर, बटकिसन कर, उभी कर, कशी बी कर, काही बी कर.
ऐ बाजार कधी जाते?
कशी येते तर ये.
तू तिथे थांब, मी येते.
वा रे सुंग्या हो. आ
ऐ, अशी काय करते ग?
खड्डा भर येऊन वा.
मावशी बाजार कधी जाते?
हा कशी?
साधे आणि सरळ.
चला सगळ्यांची तयार झाल्या, सगळ्यांनी माल घेतला, चला बाजारी.
झाल्या. आगे घेतला. ऐ सगळ्या मुलींना विचारलं, तू घेतलं काय, नेसलं काय, खोसलं काय, टोचलं काय, तुझे सगळं बंपाड.
ए मी टोचत नाही कोसत नाही, तुम्हापेक्षा भारी माल.
मग आमच्या पक्ष भारी माल.
हा जो मला माल होय की त्याला बक्षीस देसो.
अगं ते कोणता? आ मावशी तुला माहिती बाई, माल ओळखायमध्ये पहिला नंबर माझा.
हा हा
मी जर तुझा माल ओळखला, तुम्हाला काय बक्षीस देशील का?
बक्षीस गरजासू फिरीस कोल्लेसू मन नवरान चोखो भरलेसू तुला देसू.
आ आ बरोबर.
का गो, तुझ्या नवऱ्याचे चोकोबार तू मला देशील आणि तुला काय देशील ग?
हं? हा? ए, तो चोकोबार तू खाईल येशी आणि मग मी त्या गाडीवर गाडीवर भागायला जो.
आ. ए बाई, माल बोल, माल बोल.
आपला माल आत घातलं.
हा. मी बरोबर.
हा, आत घातलं.
हा. आज घातलं.
हलाव.
हॅलो ना.
तुला हलावता येत नाही, तू नको हलाव.
मला सांग, मला सांग.
आत घातलं.